न्यूज। खंत काही नाही चल महायुतीचं सरकार आहे मी महाराष्ट्र राज्याचे मुख्य एक, एकनाथबाई शिंदेसाहेबासोबत गाडीमध्ये होतो उठाव करताना त्याला काहीच माहीत नाही काय आहे काही नाही ते जेव्हा उठाव करताना आम्ही तिघेजण होतो मुख्यमंत्री साहेब मी आणि प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश सूर्य आम्ही तुझ्यालाच माहिती आहे आमचं काय झालं काय नाही आम्हालाही माहीत नव्हतं आम्ही कुठं चलो काही नाही सुरतला चलो का गुवाहाटीला चलो हे काहीच माहीत नव्हतं त्यामुळं साहेब चला तर चला आम्ही निघालो त्याच्यासोबत म्हणजे आमचं काही काही हेतू नाही त्याच्यामुळं एकच सांगायचं म्हणजे की बा महायुतीचं सरकार आहे आज मी त्यांच्यासंघ उठाव केल्यामुळं आज महायुतीचं सरकार बनलेलं आहे हे त्यांनी जाण ठेवावी कारण थमा सांगतो मी सगळं महायुतीचं सरकार बनलेलं आहे त्याच्यामुळं त्याने सगळे महायुतीचे सरकार मला एक वाटते किंवा समन्वय झाला पाहिजे दोन्ही महायुतीचा याच्यात मा सगळे म मोठे नेत्यांनी ने सुद्धा भाग घेतला पाहिजे ठीक आहे का लढायचं वैयक्तिक असेल दुश्मनी तर रस्त्यावरून लढायला मी तयार आहे मात्र मा महा पक्षाचं संघटन आहे त्याच्या पक्षाचं संघटन आहे पक्षात येऊन लढायचं नाही जर माझी वैयक्तिक दुश्मनी कोणाला काढायची असेल तर मी तयार आहे त्याच्याबद्दल त्याची काहीच काळजी करू नका मात्र हे पक्षाचं महायुतीचं सरकार आहे आणि त्या हिशोबाने कारण पक्षाचे धोरण काय आहेत स्वर्काशी पक्षाचं संघटन काय आहे जे तेचं पक्षाचं काम करत आहे सगळ्याला उमेदवारी मागायचा अधिकार आहे सगळ्यांनी मागणी करावी ठीक आहे त्याला भेटत आम्ही त्याचा प्रचार करू असं म्हणायला पाहिजे नाही नाही बालाजी कल्याणकरने के हे केलं नाही ते केलं नाही वैयक्तिक दुश्मनी कोणी काढू नाही माझ्याबद्दल माझी वैयक्तिक दुश्मनी असेल तर मी त्याच्यासंघ सक्षम तयार आहे लढायला त्याची वेळ काळजी करू नका मी बी आता मी सांगू शकत नाही काय आहे काय नाही मी जेवढं शांत आहे तेवढं माझा विचार बदल आहे मी खूप अवघड आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला माहीत आहे माझ्या हाताने जे होते चांगलं शंभर टक्के करून दाखवतो आणि आपला काय ते नशीब असेल आमदार व्हायचं आपण नशीबानं आमदार झालेले आहे नशीबांना कामानही आमदार झालेले नशीब तर लागतं त्याला नशिबाशिव काहीच नाही मतल... तक्रार काही नाही याच्यात इथल्या महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्याने आमचं ठरलेलं आहे फंडी साहेब सुद्धा होते त्यावेळेस आमच्या तिघाचा विचार झालेला आहे त्या हिशोबानं आम्ही त्या हिशोबाने काम करत आहे कोणावर टीका न करत आमच्यावर टीका झाली आरोप झाले हे केलं ते केल, केलं रोड चांगलं आहे केलं नाही अरे भाई आपल्या महायुतीचं सरकार आहे ना महायुती सरकारामध्ये तुम्ही सांगा ना आपल्या महायुतीचं आहे फलानं आहे याच्यामध्ये द्वेष एकमेकाचा करण्यात काय मतलब नाही त्या गोष्टीला करू नये माझी सगळ्यांना विनंती आहे ठीक आहे काय अडचण म्हणजे काय म्हणजे विचार पडले नसले तर गपचिप बसायचं विचार मांडायचे नाही त्यात काय विषय मी आता मला जे याचे विचार पडत नाहीत मी त्याला बोलत बी नाही आणि जे विचार पडतात त्याला जीव लावतो पण जीवापेक्षा पार लावतो म्हणजे जन लोक शिवसैनिक आहेत म्हणजे त्याच्या प्रेम करणारा माणूस आहे मी एक सामान्य माणूस आहे मी त्यांच्यामुळं आमदार आहे जनतेमुळे आमदार आहे ठीक आहे कोणं काय केलं मागच्या इलेक्शनला तुम्ही तुम्हाला माहीत आहे कोणं प्रचार केला कोण काय केलं कोण माझ्यावर टीका केली हे तुम्हाला माहिती मी सांगत नाही आणि मी काय मी सांगायला गेलो तर त्याचं माझ्याकडे आहे भरपूर मी बी काही केलेलं त्याने बी माझ्या माझ्यासमोर केलेलं असेल खाली खाली वरी हो मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबाचा मी एक शिलेदार आहे जनता माझी आहे जनता माझ्या पाठीशी आहे मग त्याच्या मग मला घाबरायचं काम नाही त्याच्या माझी बात काळजी करू नका मी शंभर टक्के जनतेचा सेवक आहे आणि भविष्यात बी सेवक राहणार आहे कोणी किती उद्या काही अडचण नाही ठरलेलं आहे आमचं जे ठरलेलं आहे ते ठरलेलं आहे आ, ते ठीक आहे काय कोणी माझे आमच्या पक्षाचे असतील त्याने बी शांतपणा घ्यावा ते तर माझ्यापर्यंत पहिलेपासून लढत आहेत माझ्या संघ विरोधात ते आता काय लढणारच होतं ठीक आहे सगळ्याला अधिकार आहे पोस्टबाजी करा काही करा मात्र महायुतीबद्दल बोलू नका तुम्हाला अजून आमदार व्हाज्यात तुम्ही आमदार व्हा आता तुम्ही ज्याच्या नशिबान असाल नशीबाज जनता ज्याच्या पाठीशी राहील ते आमदार होईल लोक वरचे नेतृत्व जे आहे त्यांच्या पाठीशी ते आमदार होईल त्याचं काय काळजी करू नका तुम्ही कोणाचं नाव घेणार नाही मी माझा काही विषय नाही आणि माझा का ते का दुश्मन नाही ते माझा दोस्त आहे त्याने मला पक्ष पक्षनेता केलेलं तुम्हाला माहित आहे खटाटोपा करून सगळं करून असं नाही तुम्हाला आता मी सांगत नाही मधल्या गोष्टी सगळं मी जेव्हा टाइम आला तेव्हा सांगतो काय आहे ते माझ्याकडे सगळे पुरावे आहेत तर ते विषय जाऊ द्या सगळं टाइम आला तो दाखवतो तुम्ही चिंता करू नका आम्हाला महायुतीचं सरकार आहे आपलं मतदान कमी नाही साहेब मला बासष्ट भेटले त्याला बासष्ट भेटलं मागच्या वेळेस चिखलीकर साहेबला बासष्ट भेटलं होतं यावेळेस वाढलं की नाही मतदान म्हणजे मतदान कमी नाही तुम्ही अजिबात ह्याच्या आता आपल्याला मतदान जास्त एक लाख मतदान घेऊन दाखवायचे शंभर टक्के घेऊन दाखवतात चिंता करू आजच लोकवाणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा